महिन्यामध्ये पुण्याजवळील इंद्रायणी नदीच्या निसर्गरम्य अशा परिसरामध्ये कुंड मळ्यात नदीवरचा हा कुंडमळा नदीवरील हा लोखंडी साकव, कारण पावसाचे दिवस होते, निसर्गरम्य परिसर होता, त्या ठिकाणी पर्यटक फार मोठ्या प्रमाणात आले होते आणि त्यामुळे कदाचित त्या ठिकाणी ती दुर्दैवी घटना घडली. घटनेत काय घडले हे सगळ्यांना माहिती आहे. 4 माणसं मृत्युमुखी गेली, 50च्या वर लोकं त्या ठिकाणी जखमी झालेली आहेत. या ठिकाणी शासनाने तातडीने त्या ठिकाणी समिती गठीत केली, त्रिसदस्यीय समिती असं आपण उत्तरात म्हणताय. 15 दिवसात या समितीचा चौकशी अहवाल आपल्यासमोर येईल. या लक्षवेधीच्या अनुषंगाने बरंच काही बोलता येईल, परंतु मी या ठिकाणी आपणास या लक्षवेधीच्या अनुषंगाने पहिला प्रश्न विचारू इच्छितो की आज त्रिसदस्यीय समितीचा अहवाल आपल्याला प्राप्त झाला का? नंबर 1. नंबर 2, या ठिकाणी सदर पूल हा धोकादायक आहे, या ठिकाणी हे आपल्या लक्षात आलं होतं अधिकाऱ्यांच्या, त्यांनी तसा बोर्ड लावला होता. म्हणजे एखादा फार तांत्रिकदृष्ट्या हुशार असलेला माणूसही किंवा एखादा अनपढ माणूसही ज्यावेळेला ही घटना ज्यावेळेला तिच्या लक्षात येते की हे डेंजर आहे, त्यावेळेला केवळ तिथे बोर्ड लावत नाही, बोर्ड लावून थांबत नाही, तर ते काढून टाकण्याच्या दृष्टीने किंवा त्याला पर्यायी व्यवस्था देण्याच्या दृष्टीने तातडीनं त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. त्यामुळे आता त्रिसदस्यीय समितीचा अहवाल काय असेल हे मला माहीत नाही, परंतु हा अक्षम्य ढिलाई आहे, ही चूक आहे आणि यासाठी तातडीनं त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई केली गेली पाहिजे होती. तातडीने कारवाई करणार का? नंबर 1. नंबर 2, जर 8 कोटी रुपये त्या पुलासाठी मंजूर झाले होते आणि तो पूल जर धोकादायक आहे हे आपल्या लक्षात आलेलं असताना तातडीची दुरुस्ती म्हणून आपण अनेक गोष्टी त्यापूर्वी केलेल्या आहे किंवा अनेक गोष्टीत आम्हाला उदाहरणादाखल दाखवून देता येईल. काही गोष्टीत आपण राज्यामध्ये अनेक ठिकाणी ॲडव्हान्स पेमेंट केलेली आहेत की काही गोष्टी करा म्हणून, मग या बाबतीत हा निर्णय का झाला नाही? इथे प्रशासकीय निविदांच्या या सगळ्या निविदांच्या ज्या लेंदी प्रोसेस आहेत त्या आपण सगळ्या करत बसलो आणि दुर्दैवाने या सगळ्या प्रसंगाला त्या गरीब पर्यटकांना सामोरं जावं लागलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच या ठिकाणी संबंधित अधिकारी यांची ढिलाई किंवा यांचा दुर्लक्षितपणा त्या ठिकाणी कारणीभूत असल्यामुळे हा अहवाल काय असेल तो असेल, परंतु तातडीने त्या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. मागणी आणि ते कारवाई करणार का?